विधानसभा निवडणुकीमध्ये संगमनेर तालुक्यातील मतदारांनी येथून काँग्रेस हद्दपार केली, ती आता देशातही कुठे दिसत नाही. आता तर तुम्ही पंजाही नष्ट केलाय. आता पंजा शोधण्यासाठी मेणबत्ती लावावी लागेल. 40 वर्षांची सत्ता थंड झाली आहे. तालुक्यातील हे परिवर्तन आपल्याला आता विकास कामांमध्ये परिवर्तित करायचं आहे. नगरविकास विभाग माझ्याकडे आहे, त्यामुळे संगमनेर शहराच्या विकासासाठी कदापिही निधी कमी पडू देणार नाही, असा विश्वास राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी संगमनेरकरांना दिला. संगमनेर नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदाकरिता निवडणूक रिंगणात असलेल्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार श्रीमती सुवर्णा संदीप खताळ आणि अन्य 30 नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची नवीन नगर रोड येथे विराट जाहीर सभा झाली. यावेळी ते बोलत होते. युवा नेते माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार अमोल खताळ, पतितपावन संघटनेचे प्रांताध्यक्ष एस झेड देशमुख, शेतकरी नेते संतोष रोहम, नीलम खताळ, शिवसेना जिल्हा संघटक विठ्ठल घोरपडे, तालुकाध्यक्ष रामभाऊ रहाणे, राजेंद्र सोनवणे, रमेश काळे, शहराध्यक्ष दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, भाजप शहराध्यक्षा पायल ताजने, ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट श्रीराम गणपुले, आरपीआयचे आशिष शेळके, शहराध्यक्ष कैलास कासार यांच्यासह सर्व प्रभागातील महायुतीचे उमेदवार उपस्थित होते. उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले की जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार अमोल खताळ यांचं उत्तम काम सुरू आहे. नगरविकास खातं माझ्याकडे असल्यामुळे शहराच्या विकासाला महायुती सरकार कुठल्याही विकास कामाला निधी कमी पडू देणार नाही, ही माझी कमिटमेंट आहे. वर्षानुवर्ष फक्त स्वतःच्याच घरात पालिकेत सत्ता ठेवणाऱ्यांच्या भ्रष्ट कारभाराची चौकशीही सरकार करणार असून बंद पडलेले कॉटेज रुग्णालय, जलशुद्धीकरण प्रकल्प तसेच तरुणांच्या रोजगारासाठी औद्योगिक वसाहतीची मागणी पूर्ण करण्यासाठी आणि उपनगरातील जागांवरचे आरक्षण उठवण्यासाठी आमदार अमोल खताळ यांना महायुती सरकारचे संपूर्ण पाठबळ राहील, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी प्रचारसभेत दिली.
नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुवर्णाताई संदीप खताळ आणि त्यांच्यासोबत असलेलं 30 लोकांचं पॅनल, ही अख्खी टीम आहे. आणि शिवसेना भाजपा युतीच्या या सर्व उमेदवारांना येत्या 2 तारखेला आपल्याला धनुष्यबाण आणि कमळासमोरचं बटन दाबून यांना विजयी करायचं आहे. आणि त्या एक पेट्रोल पंप पण आहे आणि टीव्ही पण आहे, आपल्या कामाची आहे. तुम्हाला मी विनंती करायला आलोय, पार आज सकाळपासूनच दौऱ्यावर दौरे होते आणि तुम्हाला देखील इथं वाट बघायला लागली, त्याबद्दल आपली माफी मागतो, आपली दिलगिरी व्यक्त करतो. माझ्या लाडक्या बहिणींची देखील दिलगिरी व्यक्त करतो. लाडके भाऊ इथं आहेत, या सगळ्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो.
इथं आपला ढाण्या वाघ आहे, जायंट किलर अमोल खताळ, सुजय आपला आहे कुठे गेला? आणि सुजय आणि अमोल आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. संगमनेरची जनता ढाण्या वाघ आहे आणि विधानसभेत जो काही तुम्ही पंजा मारलाय तो बघून निवडणुकीतला काँग्रेसचा पंजा गायब. एक डायलॉग आहे ना अमिताभचा, एक ही मारा लेकिन सॉलिड मारा. आता बघा, इथून गायब झालाय, सगळीकडून गायब होईल. आणि म्हणून मेणबत्ती लावून शोधायची पाळी येईल, हा या ठिकाणी मी विश्वास व्यक्त करतो. संगमनेरच्या जनतेने पाठीत एकच बुक्का मारला की सगळं गपगार झालंय, झालंय ना? 40 वर्ष सत्ता भोगून आता सगळे थंड पडलेत आणि म्हणून या ठिकाणी आता ढाण्या वाघाचा वावर सुरू झालाय, झालाय ना? संगमनेरमध्ये परिवर्तनाचे वारे वाहू लागलेत. तुम्ही सगळ्यांनी महायुतीचा उमेदवार अमोल खताळ याला विजयी केल्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो, आपले आभार मानतो. राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी अमोल खताळ काम करतायत आणि सुवर्णाताई खताळ या शिवसेना भाजपा महायुतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलोय, मी आपल्याला या ठिकाणी आश्वासित करायला आलोय की गेले 40 वर्ष ही संगमनेर कोणाकडे होती? काँग्रेस. आणि वर्षानुवर्ष मक्तेदारी संपून टाकली त्या अमोल खताळने आणि या निवडणुकीत देखील आपल्याला त्याची पुनरावृत्ती करायची आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतोय, संगमनेर हे आपल्याला 1 नंबरला आणायचंय ना, नंबर 1 ला विकासामध्ये. आणि आता इथं नद्या पण आहेत, पण टँकर अजून लागतात ना.
अरे बाबा, आत्ता कमी झाले, पण 40 वर्ष काय केले? कुणाची हॉस्पिटल आहे, त्यामुळे सरकारी हॉस्पिटल पण बंद, स्वतःची हॉस्पिटल चालू झाली पाहिजे म्हणून. आणि म्हणून 40 वर्ष राजकारणाचा अड्डा म्हणून नगर परिषदेचा ज्यांनी वापर केला त्यांना धडा शिकवायचा आहे ना. सोन्याची अंडी देणारी कोंबडी म्हणून ज्याकडे पाहिलं त्यांना धडा शिकवायचा आहे ना. ज्यांनी भुयारी गटार योजनेत भ्रष्टाचार केला त्यांना धडा शिकवायचा आहे ना. ज्यांनी विकास कामात भ्रष्टाचार केला त्यांना धडा शिकवायचा आहे ना. आणि म्हणून हे खड्डेमय रस्ते दुरुस्त करायचे आहेत ना, नवीन रस्ते चकाचक बांधायचे आहेत ना. आणि मग त्यासाठी मी तुमच्याकडे आलोय. नगर विकास खात्याचा मंत्री मी आहे, या ठिकाणी निधी कमी पडू देणार नाही.
याप्रसंगी युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांचंही दमदार भाषण झालं.
तो आणि वाघच जिंकणार हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगायला. मी इथं आलो नाही, मला फोन यायला सुरू झाले. तर 2 तारखेला मी इथं आलो नाही, लोकांनी फोन करायचे सुरू झाले. लोक म्हणले दादा इथं तुम्ही कधी येणार? लोक म्हणले दादा तुमची सेटिंग झाली का? लोक म्हणले दादा तुम्ही मॅनेज झाले का? अरे या सुजय विखेला मॅनेज करणाऱ्या या धर्तीवर जन्माला यायचं आहे. लोकांच्या अपेक्षा मी रोज येऊन भाषण केलं पाहिजे. अरे मी सुजय विखे, कपिल शर्मा नाही, मी रोज रात्रीचा शो नाही. आपण विधानसभेमध्ये भाषण केलं, याचं काम करायची जबाबदारी आपली होती. 8 महिन्यामध्ये ते काम आपण मार्गी लावले जे 40 वर्षामध्ये पूर्ण झाले नव्हते. 8 महिन्यामध्ये मंत्रालयामध्ये बसून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून मी साहेबांना एकच सांगितलं, साहेब आपण लोकांना शब्द दिलाय, लोकांनी अमोलला आमदार केले आणि हा शब्द पूर्ण आपल्याला करावा लागेल. 8 महिन्यामध्ये भोजापूर चारी झाली, सातपूर उपसा जलसिंचन योजनेचा सर्वे आपण सुरू केला, संगमनेर शहरातल्या विकास रथामध्ये आपण रस्त्यांचे कामं सुरू केले. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की अमोल खताळ हा फक्त चेहरा आहे. तेव्हा आपण समजा हे मर्चंट बँकेची बिल्डिंग पाहिली, ही मर्चंट बँकेची बिल्डिंग आमच्या मालपाणी साहेबांनी एकदम भारी बांधली, तर ही बिल्डिंग जी आहे ती अमोल खताळ आहे, पण ही बिल्डिंग उभी ज्या फाउंडेशनवर आहे ते फाउंडेशन सुजय विखे पाटील आहे. कारण की जेव्हा सुजय विखे पाटीलचं फाउंडेशन असेल तर ही बिल्डिंग कधी हलू शकत नाही. आणि म्हणून मी अमोलला म्हणतो, तो जेव्हा या ठिकाणी अरे अजून भरपूर साहित्य आहे राजा, तर जेव्हा या बिल्डिंगला सुजय विखे सारखं फाउंडेशन आहे, तर अमोल खताळची बिल्डिंग कधीही सुजय विखे पडू देणार नाही, ही या फाउंडेशनची जबाबदारी आहे. आम्ही छक्के पंजे करणारे लोक नाही आहोत. मी मधल्या काळात भाषणच टाळायचं सुरू केलं. हल्ली काय झालंय, काही बोललं का लगेच ट्रोलिंग सुरू होत. एक वाक्य पकडायचं, दिवसभर वाजवत राहायचं. अरे म्हटलं आपण घेणं न देणं, तर कोणी उठून माझ्या मागे लागलं. मी नेवाशाला गेलो ते माझ्या मागे लागले, श्रीरामपूरला गेलो ते माझ्या मागे लागले, कोपरगावनी आमच्या मागे लागले. अरे म्हटलं करायचं का? म्हटलं आपण थोडं शांत बसू. पण शांत बसलो लोक गडबड करायला लागले. ते म्हटले मॅनेज झाले, मॅनेज झाले. म्हटलं यार नाही बाहेर पडावं लागेल बरं. आणि म्हणून मग मी या ठिकाणी विचार केला की आपण ही सभा घेऊन जनसामान्य माणसाच्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी आज इथं एकत्रित आलेलो आहोत. आणि हे स्वप्न जे जनतेने अमोलकडून अपेक्षा धरलेली असेल, जे स्वप्न या 31 लोकांकडून जनतेने पाहिलेले आहे, ते स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी ही या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महायुती सरकार, पालकमंत्री आणि डॉक्टर सुजय विखे पाटलाची आहे. आणि म्हणून आज हे उमेदवार जाताना आश्वासन देणं सोपं आहे. 1.0, 2.0, 3.0, 4.0, 7.0 सगळं झालं. त्याच्यावर मी काय बोलत नाही, त्याच्यावर अमोलही बोललाय, बाकी सगळे बोलले. पण आज समोरचा प्रचार जर आपण मुद्दे पाहिले तर त्यांचं असं मत पडलं की जे काही आज संगमनेरमध्ये घडतंय हे सगळं मागच्या 8 महिन्यामध्ये झालंय. ड्रगचा विषय असेल 8 महिन्यामध्ये झाला, रेल्वेचा विषय असेल तोही 8 महिन्यामध्ये झाला, लोकांना प्यायला पाणी मिळत नाही ते 8 महिन्यामध्ये झालं, स्विमिंग पूलच्या टाकीमध्ये पाणी नाही ते पण 8 महिन्यामध्ये झालं, शहरामध्ये प्रत्येक गल्ल्यामध्ये पिसाळलेले कुत्रे फिरतायत तेही 8 महिन्यामध्ये झालं. आणि मग यांच्या 40 वर्षामध्ये जे संगमनेरचं स्वर्ग होतं, हे स्वर्ग जर पाहायचं ठरलं तर यांच्या दृष्टिकोनातून संगमनेर स्वर्ग कसं आहे? इथं जसं स्वर्गामध्ये मोठे मोठे डोंगर असतात तसे संगमनेरमध्ये कचऱ्याचे डोंगर आहेत. जसं स्वर्गामध्ये नद्या वाहतात तर असं इथे मोकळ्या मोकळ्या गटारी वाहतात. जसं संगमनेरमध्ये पक्षी आणि ससे असतात, इथं गल्ली गल्लीमध्ये डुकरे आणि कुत्रे आहेत. आणि हे सोडवलेलं संगमनेर, हे निर्माण केलेलं संगमनेर आपल्याला बदलायचं. या संगमनेरला आज विकासाच्या दृष्टिकोनातून महायुती सरकारच्या वतीने आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला विश्वास आहे की हे व्यासपीठावर बसलेले 31 उमेदवार हे फक्त चेहरे आहेत, पण या चेहऱ्यामागे दडलेला आहे संगमनेरचा विकास, या चेहऱ्यामागे दडलेला आहे संगमनेरच्या माता भगिनींचे प्रश्न, या चेहऱ्यामागे दडलेला आहे या संगमनेर शहराच्या युवकांना रोजगार, या चेहऱ्यामागे दडलेला आहे संगमनेर शहरामध्ये 24 तास स्वच्छ पिण्याचं पाणी, या चेहऱ्यामागे दडलेला आहे संगमनेरमध्ये पूर्ण गटरमुक्त संगमनेर, या चेहऱ्यांमागे दडलेला आहे स्वच्छ आणि सुंदर संगमनेर. मला विश्वास आहे की या निवडणुकीच्या माध्यमातून आपण सर्व आणि सर्वांच्या आशीर्वादाने या येणाऱ्या कालावधीमध्ये देखील 8 महिने तुम्ही आम्हाला संधी दिली, आम्ही सगळं चित्र बदलून टाकलं. अजून तर 4 वर्ष बाकी आहेत. या 4 वर्षामध्ये आम्ही काय करू शकतो हे तुम्हालाही माहिती आहे, संगमनेरच्या जनतेलाही माहिती आहे. जसा विश्वास विधानसभेला ठेवला, जसं एक सर्वसामान्य माणूस तुम्ही संगमनेरला आमदार केला, तसाच एक सर्वसामान्य माणूस या महायुतीमधला तुम्ही संगमनेरचा नगराध्यक्ष करून पहा. मी तुम्हाला विश्वास व्यक्त करतो की हे नगराध्यक्ष खताळताई नाहीत, हे नगराध्यक्ष सुजय विखे आहे आणि सुजय विखे नगराध्यक्ष म्हणून अमोल खताळच्या बरोबर या शहराचा विकास करण्यासाठी काम करणार. आता परत ट्रोलिंग सुरू होईल की संगमनेर हा सुजय विखे चालवणार, यांचं सगळं लोणीहून चालतंय, यांचं फलाणाहून चालतंय, यांचं टिमकानाहून चालतंय. हे दुर्दैव आहे की आज 40 वर्षानंतर देखील यांच्याकडे फक्त आणि फक्त अमोल खताळवर टीका करण्यापेक्षा दुसरं काही नाही. यांच्यामध्ये हिंमत असेल तर यांनी सांगावं की 40 वर्ष यांनी संगमनेरसाठी काय केलं. यांच्यामध्ये हिंमत असेल तर आज आमच्या व्यासपीठावरून होणाऱ्या प्रत्येक आरोपाला हे उत्तर देऊ शकत का नाही? यांच्यामध्ये हिंमत असेल तर संगमनेर 2.0 मांडायच्या अगोदर संगमनेर 1.0 काय होतं हे यांनी सांगावं. पण आज ह्या मुद्द्यांवर न चर्चा करता फक्त आणि फक्त अमोल खताळांवर टीका, माझ्यावर टीका, सरकारवर टीका, आमच्यावर टीका, एवढंच काम यांनी करायचा प्रयत्न केला. पण मला पूर्ण विश्वास आहे की जनता यांना येणाऱ्या 2 तारखेला मतदानाच्या माध्यमातून महायुतीचं हे सरकार आणि या सरकारच्या कामावरचा विश्वास मतरूपी 2 तारखेला आमच्या व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या उमेदवारांना दिल्याशिवाय राहणार नाही.
तर आमदार अमोल खताळ यांनी देखील या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करत उपस्थितांना महायुतीला साथ देण्याचं आवाहन केलं.
कारण यापूर्वी तुम्ही बघितलं असेल, आता काहींनी सांगितलं विजन 1 विजन 2. मी तर सांगाल यांच्याकडचं विजन 1 म्हणजे दुर्गाताई तांबे होतं आणि विजन 2 म्हणजे मैथिली तांबे. याच्या व्यतिरिक्त यांच्याकडे कुठलं नवीन विजन तरी आता सध्या आपल्याला पाहायला मिळत नाही. किती सहन करायचं या संगमनेरकरांनी, किती वर्ष सहन करायचं? तुम्हाला संधी दिली, केंद्रात तुम्ही होते, राज्यात तुम्ही होते, मंत्री होते, आमदार होते, नगराध्यक्ष तुम्ही होते, तरी तुम्ही संगमनेरच्या ज्या ठिकाणी आज आपण ही सभा घेतोय, पहिल्या पावसामध्ये इथं गुडघ्या एवढं पाणी असतं.
या रस्त्यासाठी 2 कोटी रुपये आपण आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून आणि शिंदे साहेबांच्या माध्यमातून या रस्त्याला सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करण्यासाठी दिले. प्रभाग 1 पासून तर प्रभाग 15 पर्यंत प्रत्येक ठिकाणी निधी कसा देता येईल यासाठी आपण प्रयत्न करत राहिलो. इतके वर्ष यांना शहराचा जो हद्दवाढीचा प्रस्ताव आहे, शहराची हद्दवाढ करता आली नाही. बस स्थानकापाशी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याला ज्यावेळेस पालकमंत्री महोदयांनी 1 कोटी रुपये दिले तर जागे संदर्भातली काही अडचण आपल्याला तिथं जाणवली. त्या संदर्भात मी शिंदे साहेबांना बोलल्यानंतर शिंदे साहेबांनी परिवहन मंत्र्यांना सूचना केल्या का आम्हाला संगमनेरमध्ये वाढीव जागा पाहिजे. आता ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा तिथं स्मारक आहे, पुतळा आहे, त्या जागा कमी पडती. आपल्याला बस स्थानकामध्ये 200-250 स्क्वेअर फूट जागेमध्ये सुद्धा आपल्या महाराजांचं स्मारक होत नाहीये. तर मी स्वतः 2 गुंठे जागेची मागणी केली आहे. आपल्याला महाराजांचा अश्वारूढ पुतळा भव्य स्वरूपात इथं करायचा आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांचा आत्ताच आमच्या सहकारी मित्र आशिष शेळकेंनी उल्लेख केला का गेल्या कित्येक दिवसापासून तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असताना सुद्धा त्याच्या मागे एक्साईजचं ऑफिस बांधण्याचा अट्टहास यांनी का केला? त्या जागी जर एखादी वाचनालय सुरू केलं असतं, भवन सुरू केलं असतं तर त्याचा कुठेतरी चांगला वापर झाला असता. परंतु या पद्धतीनेच या संगमनेरमध्ये ठराविक इमारती उभ्या करून आपल्या कुटुंबातील लोकांना, आपल्या कार्यकर्त्यांना ठेके
नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुवर्णा खताळ, नीलम खताळ, ॲडव्होकेट श्रीराम गणपुले, जावेद जहागीरदार, संतोष रोहम यांच्याही यावेळी भाषणं झाली. संगमनेर शहरामध्ये महिला बालरुग्णालय आणि संगमनेर तालुक्यात औद्योगिक वसाहत सुरू करण्यासाठी उपमुख्यमंत्र्यांनी थेट आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना तातडीनं संगमनेरच्या महिला व बालरुग्णालयाला परवानगी द्यावी, तसेच तालुक्यामध्ये औद्योगिक वसाहत सुरू करण्यास तात्काळ मान्यता द्यावी असे निर्देश उद्योगमंत्री सुहास सामंत यांना हजारो जनसमुदायासमोर जाहीर सभेतून फोन करून दिले. तातडीनं कार्यवाही करण्याचे आदेश देताच संगमनेरकरांनी टाळ्यांच्या गजरात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निर्णयाचं स्वागत केलं. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.